बदलापूरच्या सोनिवली आदिवासी वाडीमध्ये उलट्या आणि जुलाबामुळे दोन वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. इथल्या मिरकुटे कुटुंबातील पाच जणांना पाणी किंवा अन्नातनं विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. यापैकी दोन वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. विशेष म्हणजे या कुटुंबावर करणी झाल्याचा संशय व्यक्त करत आधी बदलापूर महापालिका रुग्णालयानं त्यांना दाखल करायला नकार दिला. मात्र आशासेविका समाजसेवकांनी समजावल्यानंतर रुग्णालयानं त्यांना दाखल करून घेतलं. तर विषबाधेची माहिती मिळाल्यानंतर महापालिकेनं आदिवासी वाडीमध्ये आरोग्य शिबिर घेऊन गावकऱ्यांची तपासणी केलेली आहे.
एकच दिवसाचा आजारपण आहे.
त्रास बिरास अगोदर काहीच नाही झाला ना, नंतर त्रास तो झाला.
हा.
मग तिथून लगेच दवाखान्यात काढले ना पोरांनी, घेतला नाही पुढं दवाखान्यात पण.
हा. हा.
ते बोलतो पुढं पाठवला, पुढं घेतला, पुढं पण नाही हॉस्पिटलमध्ये.
हा. हम्म. हा.
तिथून वापस मग मुलीला आणलं. एक मुलीला कसा घेऊन जा तिथे ठेवायचा कसा काय, तसा इकडे घेऊन आलो असं आलं.
हा. हा. मग मुलगी वारली.
हा, ते वारले.
काय होत होतं तिला? काय काय त्रास होत होता?
जुलाब होत होता फक्त, जुलाब ज्या होत होता तेवढाच.
हा. हा.
Zee twenty-four Taas.